Jalna जिल्हा काँग्रेस सेवा दलाच्या वतीने राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना अभिवादन. आज दिनांक 30 जानेवारी 2024 रोजी Jalna जिल्हा कांग्रेस सेवा दलाच्या वतीने राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस सचिव शेषराव जाधव यांच्या हस्ते महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. सदर कार्यक्रमास काँग्रेस सेवा दलाचे जिल्हा कार्याध्यक्ष अब्दुल रफीक सर, जिल्हा काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष चंद्रकांत रत्ना पारखे, सय्यद मेहबूब इंजिनियर, अनवर सय्यद, गुलाब पटेल, महेश पालवे व इतर पदाधिकारी उपस्थित होते.
आज महात्मा गांधी पुण्यतिथीनिमित्त गांधी चमन इथं अभिवादन करण्यासाठी माझ्यासोबत अब्दुल रशीद सर, जिल्हा कार्याध्यक्ष सेवादल, चंद्रकांत दादा रत्नपारखे, जिल्हा उपाध्यक्ष काँग्रेस कमिटी, सय्यद महमूद इंजिनियर, अनवर सर, गुलाब सर, महेश पालवे या आदी उपस्थित आहे. गांधीजींचे विचार गोरगरीब सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही त्यांना अभिवादन करण्यासाठी इथं जमलो आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आम्ही इथं अभिवादन करत आहे.